आयआयटी मुंबई इथं काल केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी राष्ट्रीय क्वांटम मोहिमेअंतर्गत उभारलेल्या फॅब्रिकेशन आणि सेंट्रल फॅसिलिटीजचं उद्घाटन केलं. सुमारे सातशे वीस कोटी रुपयांच्या खर्चातून ही अत्याधुनिक सुविधा उभारण्यात आली आहे. डॉक्टर सिंह यांनी यावेळी क्वांटम क्षेत्रातल्या भारताच्या कामगिरीबद्दल आपले विचार मांडले. भारत हा राष्ट्रीय क्वांटम मोहीम राबवणाऱ्या जगातील पहिल्या देशांपैकी एक आहे. क्वांटम तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मोठी झेप घेण्यासाठी ही मोहीम निर्णायक ठरेल असं डॉक्टर सिंह यावेळी म्हणाले. सिंह यांनी युवा स्टार्टअपचं यावेळी कौतुक केलं. तरुण उद्योजक नवनवीन आणि महत्त्वपूर्ण कल्पना मांडत आहेत, त्यामुळे विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात नवी दालनं उघडत आहेत असं ते म्हणाले. तसंच या सुविधांचा सर्व भागधारकांनी पुरेपूर लाभ घ्यावा असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे.